मंडळी, विधान परिषदेच्या 5 आमदारांची विधानसभेवर निवड झाल्याने रिक्त असलेल्या या 5 जागांसाठी 27 मार्चला पोटनिवडणूक होणार आहे. प्रत्येक जागेसाठी स्वतंत्र पोटनिवडणूक होणार असल्याचे पाचही जागा महायुतीला मिळणार आहे. भाजपाला 3 तर शिवसेना आणि राष्ट्रवादीला प्रत्येकी 1 जागा मिळणार आहे. विधान परिषद सदस्यांची लोकसभा अथवा विधानसभेवर निवड झाल्यास त्यांचे विधान परिषद सदस्यत्व आपोआपच रद्द होते. प्रवीण दटके, रमेश कराड, गोपीचंद पडळकर, राजेश विटेकर, आमशा पाडवी या विधान परिषदेच्या 5 आमदारांची विधानसभेवर निवड झाली आहे. पाचही जणांची आमदारकी संपुष्टात आल्याने 5 जागांसाठी पोटनिवडणूक होणार आहे. 10 ते 17 मार्च या काळात उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला 1 जागा येणार आहे. या जागेसाठी सर्वात आघाडीवर संग्राम कोते पाटील यांचे नाव असल्याचे बोलले जात आहे. संग्राम कोते पाटील हे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे अध्यक्ष राहिले आहेत. त्यांनी युवक प्रदेशापदाची ही जबाबदारी स्वीकारली होती. राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेबाहेर होते त्यावेळी त्यांनी आंदोलनाच्या माध्यमातून लाखो युवकांना रस्त्यावर उतरवले होते. 2014 ते 2019 या काळात त्यांनी संपूर्ण राज्य पिंजून काढत 3.5 लाख किलोमीटरचा प्रवास त्यांनी केला होता. 124 मोर्चे त्यांनी काढले. आपण केलेल्या या कार्याची दखल अजित पवार घेतील अशी अपेक्षा ही संग्राम कोते पाटील यांनी व्यक्त केली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात हे संग्राम कोते पाटील यांचे मामा आहेत. थोरातांच्या माध्यमातून काँग्रेसमध्ये संधी असतानाही कोते पाटील यांनी अजित पवारांनाच साथ दिली. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर ते अजित पवारांसोबत राहिले, त्यामुळे विधान परिषदेच्या रिक्त जागेवर त्यांना दावा केला आहे. कोते पाटील यांच्याप्रमाणेच झिशान सिद्दीकी आणि आनंद परांजपे यांच्या नावाचीही चर्चा सुरू आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.